नमस्कार, मी bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आधी तुम्हाला सांगते, 24 आणि 25 तारखेला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ऑफलाईन आहे, ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे कोर्सची जागा. रविवार आणि सोमवार असे दोन्ही दिवस सुट्टी आहे, त्यामुळे कोणालाही रजेची अडचण येणार नाही. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांनी 9699615507 या नंबरवर चौकशी करा. आता आपण व्हिडिओकडे वळूया. हा आठवडा खूपच छान गेला आणि बहुतेकांचे पोर्टफोलिओ प्रॉफिटमध्ये आले असतील. ज्यांनी मध्यंतरी मार्केट पडल्यावर शेअर घेतले असतील त्यांचे शेअरसुद्धा फायद्यामध्ये असतील. जेव्हा एखादा खेळाडू चांगला खेळतो आणि आपण मॅच हारतो त्यावेळेला आनंद होत नाही, पण खेळाडू चांगला खेळतोय आणि आपण मॅचही जिंकलोय तर खूप आनंद होतो. तसं बहुतेक जणांना प्रॉफिट झाला असेल, त्यामुळे गेला आठवडा माझ्यासकट सगळ्यांना खूप आनंददायी गेला. आता दोन प्रश्न कमेंटमध्ये विचारले जातात. ASM category सांगतात तर त्याच्यातले शेअर खरेदी करू शकतो का, किंवा बॅनमध्ये शेअर आहे असं सांगतो तर ते शेअर खरेदी करता येतात का? आता तुम्ही जेव्हा प्रवास करत असता त्यावेळेला रस्त्यावर धोक्याच्या सूचना लिहिलेल्या असतात. यू टर्न आहे, धोकादायक वळण आहे, शाळेचं चिन्ह काढलेलं असतं, हॉस्पिटल दाखवलेलं असतं. या सगळ्याचा अर्थ काय होतो तर तुम्हाला धोक्याची किंवा वस्तुस्थितीची सूचना केलेली असते. याचा अर्थ तुम्ही तिथून जाऊ नये असा नाही होत, पण सुरक्षितता बाळगा. हॉस्पिटल असेल तर हॉर्न वाजवू नका, शाळा असेल तर मुलांना कळत नाही, मुलं धावत असतात, त्यामुळे वाहन चालवणाऱ्याने लक्ष दिलं पाहिजे इतकंच. तसंच शेअर बॅनमध्ये आहे म्हणजे वायदे बाजारात त्याची पोझिशन 95% अधिक झाली आहे तर तो शेअर तुम्ही कॅशमध्ये नक्कीच घेऊ शकता. वायदे बाजारात फक्त तुम्हाला नवीन पोझिशन घेता येत नाही. आणि ASM कॅटेगरीमध्ये असेल तर सर्व्हेलन्स इंडिकेटर्स जे असतात म्हणजे धोक्याची सूचना देणारे. तेव्हा तुम्ही शेअर खरेदी करायला गेलात की तिथे सूचना येते की हा शेअर टी ग्रुपमध्ये आहे, किंवा परवा मी ऑर्डर टाकायला गेले तर तिथे लिहिलं होतं की गेले 6 क्वार्टर या शेअरमध्ये लॉस आहे. अशा सूचना लिहिलेल्या असतात. पण त्या सूचना असून देखील तुम्हाला जर तो शेअर खरेदी करायचा असेल तर तुम्ही खरेदी करू शकता, त्याच्यामध्ये कुठलीही समस्या येत नाही. जे IPO आले त्या सगळ्या IPOची मी माहिती दिलेली होती. आज निफ्टी सेन्सेक्स रेकॉर्ड पॉईंटलाच बंद झाले. आता प्रत्येक 5 पॉईंट वाढले की रेकॉर्डच होईल, त्यात काही वेगळं नाही. आज IT sector तेजीत होता, मेटल सेक्टर तेजीत होता, त्याची चर्चा सकाळच्या व्हिडिओमध्ये झाली आहे. जम्मू काश्मीर बँक 107 रुपये 60 पैशांनी QIP करणार आहे. टायटननी क्यूझेन बरोबर त्यांची सबसिडियरी आहे CUEZEN यांच्याबरोबर करार केला आणि या सबसिडियरीमध्ये ते 35 लाख डॉलर्सची गुंतवणूक करणार आहेत. जे कुमार इन्फ्रा यांना 583 कोटीची ऑर्डर मिळाली आहे आणि ही ऑर्डर चेन्नईमध्ये 4 लेन कॉरिडॉर बनवण्यासाठी ही 583 कोटीची ऑर्डर मिळाली. भारत व्हेनेझुएलाकडून तेल खरेदी करणार आहे. रेलटेलला 25.3 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे. GE shipping ही एक टँकर आहे त्यांचा, तो टँकर विकण्यासाठी त्यांनी करार केला आहे. तर हा टँकर मार्च 2024 पर्यंत त्याची डिलिव्हरी ते देणार आहेत. JSW infra, JSW इन्फ्राचं आउटलुक पॉझिटिव्ह केलं आहे फिचनी. NLC यांना झारखंडमध्ये नॉर्थ धुडू इथे त्यांनी कोल ब्लॉक जिंकला. झायडस लाईफ यांना HIVच्या दारुनाव्हीर या औषधाला अंतिम मंजुरी मिळाली.
सुझलॉनला 100.8 मेगावॅट विंड पॉवर प्लांट गुजरातमध्ये लावण्यासाठी ऑर्डर मिळाली. आज मार्केटमध्ये आणखीन एक चांगली गोष्ट झाली, ती म्हणजे डॉलरच्या तुलनेमध्ये रुपया मजबूत झाला 30 पैशांनी. संवर्धना मदरसन यांनी लुमेन ग्रुपमधला हिस्सा ते खरेदी करणार आहेत. सनोफी स्लीपिंग सिकनेस ट्रीटमेंटवर EMA opinion जे होतं ते पॉझिटिव्ह आलं. गेटवे डिस्ट्रीपार्कनी न्यू कंटेनर ट्रेन इंडक्ट केली. अशा आणखी 2 ट्रेन ते इंडक्ट करणार आहेत. महाराष्ट्रामध्ये आयर्न ओअर ब्लॉकसाठी सनफ्लॅग आयर्नला लायसेन्स मिळालं. अडाणी पोर्ट मुंडी लिमिटेड ही Adani Enore container terminal private लिमिटेडमध्ये 49% स्टेक 247 कोटी रुपयाला घेणार आहे. ॲक्झोनोबलला GSTची नोटीस मिळाली आहे. BEL रक्षा मंत्रालयाकडून इलेक्ट्रॉनिक फ्यूज पुरवण्यासाठी 5300 कोटीची ऑर्डर मिळाली आहे. मी 2-3 व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय, आता मार्केट बदललंय. पूर्वी कसं होतं, आपण लक्ष देऊन विकलं नाही तर शेअरचा भाव पडत होता आणि आपल्या खरेदीच्या पेक्षाही खाली जात होता. विकलं असतं तर परवडलं असतं, आपण तेवढं प्रॉफिट घेऊन पुन्हा खरेदी करू शकलो असतो असं आपल्याला वाटत होतं. आता मार्केट तेजीचं झालं आहे. सगळ्या बाजूनी बातम्या चांगल्या येऊ लागल्या आहेत. बॉन्ड यील्ड कमी होत आहे, डॉलर इंडेक्स कमी होतोय, क्रूडचा भावही कमी येतोय, कमी झालाय, म्हणजे सगळ्या गोष्टी अनुकूल घडतायत. त्याचबरोबर इंटरेस्ट रेट वाढवले जात नाही आहेत, त्यामुळे मार्केटनी तेजी पकडली आहे. आणि आता अमेरिकेमध्येही 2024मध्ये निवडणूक आहेत, आपल्या इथेही 2024मध्ये निवडणूक आहेत, त्यामुळे मार्केट पडू नये म्हणून सुद्धा सावधगिरी बाळगली जाईल.
तर आपण अशा वेळेला कमकुवत जे शेअर असतील की ज्याचा भाव काही केल्या वाढतच नव्हता अशा शेअरकडे लक्ष द्यावं आणि त्या शेअरमधनं बाहेर पडण्याचा प्रयत्न करावा. आणि जे चांगले शेअर आपण कमी भावाला घेतले त्याच्यामध्ये ट्रेलिंग स्टॉप लॉस लावावा आणि शेअर जसा वाढत जाईल तसा आपला, आपण जर 10 रुपये मागे असू तर भाव वाढला की बरोबर त्याच्या मागे आपण 10 रुपये राहायचं किंवा 4 रुपये राहायचं, जशा भावाचा शेअर असेल त्याप्रमाणे. आणि हळूहळू 10 शेअर 15 शेअर तुमच्याकडे ज्याप्रमाणे क्वांटिटी असेल त्याप्रमाणे, पण भांडवल मात्र काढून घेण्याचा प्रयत्न करायचा, कारण कधी मार्केट उलटं फिरेल याचा कुणालाही भरोसा देता येत नाही. म्हणजे कधी मार्केट पडत असताना तेजी पकडेल किंवा कधी मार्केट तेजीत असताना मंदी पकडेल. आणि बुल मार्केटमध्ये करेक्शनसुद्धा अतिशय स्पीडनी येतं, कारण शेअरचा भाव खूप वाढलेला असतो, प्रत्येकाला प्रॉफिट होत असतो, त्यामुळे जरा मार्केट पडू लागलं की सगळेजण विकू लागतात. त्यामुळे ते करेक्शन तुम्हाला सहन होत असेल तर ठीक, सहन होत नसेल तर तुम्ही थोडे थोडे शेअर विकत गेलात तर प्रॉफिटही वाढत राहील आणि धोकाही राहणार नाही, हे मात्र लक्षात घ्या. आणि त्याप्रमाणे मार्केट वाढतंय याची मजा पण घ्या आणि नुकसान पण करून घेऊ नका, हे मात्र लक्षात ठेवा. नमस्ते.